प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेनेकडं, भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धक्का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Satara जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत Satara जिल्ह्यानं भारतीय जनता पक्षाला साथ दिली आणि Satara जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाऐवजी भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व वाढताना दिसतंय. म्हणजे Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा फ्रंटफूटवरती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बॅकफूटवरती दिसतोय. परंतु अनपेक्षितपणे Satara जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं वर्चस्व देखील वाढताना दिसतंय. सध्या Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे चार आमदार आहेत, शिवसेनेचे दोन आमदार तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भारतीय जनता पक्षाकडे जाईल, कारण आमदारांची संख्या ही भारतीय जनता पक्षाची जास्त आहे. छत्रपती shivendraraje bhosale हे Satara जिल्ह्याचे पालकमंत्री होतील अशा पद्धतीच्या चर्चा गेले महिनाभर Satara जिल्ह्यामध्ये चालू होते. भारतीय जनता पक्षाने Satara जिल्ह्यातील आपल्या दोन आमदारांना कॅबिनेट मंत्रिपद दिलेली आहेत आणि ते दोन्ही आमदार देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे सहकारी म्हणून ओळखले जातात. Satara लोकसभा Satara जावळी विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले shivendraraje bhosale, त्याचबरोबर मानखटाव विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले jaykumar gore या दोन आमदारांना देवेंद्र फडणवीस यांनी मोठी मंत्रिपदे दिलेली आहेत. त्यामुळे अर्थातच मंत्रिपद वाटपामध्ये छत्रपती shivendraraje bhosale आणि jaykumar gore यांना देवेंद्र फडणवीस यांनी झुकतं माप दिलं. त्यामुळं पालकमंत्री पदाच्या वाटपामध्ये Satara जिल्हा हा भारतीय जनता पक्षाकडेच राहील आणि shivendraraje bhosale हे पालकमंत्री होतील अशा पद्धतीच्या अपेक्षा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात होत्या. स्वतः छत्रपती उदयनराजे भोसले यांनीही इच्छा व्यक्त केली होती की Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद छत्रपती shivendraraje bhosale यांना मिळावं, परंतु अनपेक्षितपणे घटना घडामोडी घडत आहेत आणि एकंदरीत एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा आपल्या मुसद्देगिरीचा वापर करत Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्या पक्षाकडे खेचून आणलं आणि shambhuraje desai हे पुन्हा एकदा Satara जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहेत. shambhuraje desai हे एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी म्हणून ओळखले जातात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मूळ गाव हे Satara जिल्ह्यामध्ये येतं. Satara एकनाथ शिंदे हे Satara जिल्ह्याचं जिल्ह्याचे असल्यामुळं Satara जिल्ह्याच्या शासन प्रशासनावरती आपल्या पक्षाचं वर्चस्व असावं आणि त्यासाठी आपल्या पक्षाचा पालकमंत्री असावा, म्हणजे एक प्रकारे Satara जिल्ह्याच्या प्रशासनावरती आपल्या आपल्या पक्षाचं वर्चस्व राहावं आणि एकंदरीत जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढावी या उद्देशानं खरं तर Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षाकडे घेतल्याचं सध्याचं चित्र दिसत आहे. परंतु एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडं Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद गेल्यामुळं खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि भाजपला धक्का बसलेला आहे किंवा भाजपच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि आमदारांनी नाराजगी व्यक्त केल्याचं दिसत आहे. Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे चार आमदार निवडून आले असल्यामुळं आणि एकंदरीत पंचायत समिती ते विधानसभा भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व निर्माण करण्याच्या दृष्टीनं आणि एकंदरीत दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीचं नियोजन भारतीय जनता पक्षानं आतापासूनच सुरू केले केलेलं आहे आणि Satara जिल्ह्यावरती देवेंद्र फडणवीस यांचं विशेष असं लक्ष आहे. त्यामुळं एक प्रकारे Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व वाढून देखील जर पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडं जाणार असेल तर Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष कसा वाढणार हा एक मोठा प्रश्न त्या निमित्तानं खरं तर उपस्थित होऊ शकतो. कारण पालकमंत्री म्हटलं की राज्य सरकारतर्फे जिल्ह्याला येणारा सर्व निधी हा किंवा हा निधी वाटपाचा कार्यक्रम हा पालकमंत्र्याच्या आदेशानुसार आदेशानुसार चालतो. म्हणजे एक प्रकारे पालकमंत्री हा एक प्रकारे सर्व जिल्ह्या जिल्ह्याच्या प्रशासनाचा प्रमुख असतो. जिल्हा नियोजन समितीचा पालकमंत्री हा पदसिद्ध अध्यक्ष असतो.
त्यामुळं जिल्ह्यासाठी ज्या वेगवेगळ्या योजना राज्य सरकारतर्फे किंवा केंद्र सरकारतर्फे राबवले जातात त्यांच्यासाठी लागणारा निधी पालकमंत्र्यातर्फेच खरं तर संपूर्ण जिल्ह्याला मिळत असतो. म्हणजे एक प्रकारे जिल्ह्यातील संपूर्ण प्रशासन व्यवस्था किंवा सर्व सरकारी यंत्रणा ही पालकमंत्र्याच्या हातामध्ये असते आणि पालकमंत्र्याच्या माध्यमातून जिल्ह्यातील पक्षाच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम केलं जातं. त्यामुळे एक प्रकारे जर सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेलेलं असेल तर निश्चितपणे सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं एकनाथ शिंदे प्रयत्न करतील. एक एकनाथ शिंदे हे मुरब्बी राजकारणी आहेत आणि ज्या पद्धतीनं त्यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून सरकार चालवलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत महायुतीला जे यश मिळालं, भलेही त्या यशानंतर मुख्यमंत्रीपद भारतीय जनता पक्षाकडं आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलं असलं तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडे जरी उपमुख्यमंत्रीपद आलं असलं तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाशी एकनाथ शिंदे यांचे सलोख्याचे राजकीय संबंध आहेत. विशेष करून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा चांगला दोस्ताना आहे आणि त्याचा फायदा हा एकनाथ शिंदे यांना सतत मिळत आलेला आहे. म्हणजे एक प्रकारे अमित शहा यांचा फुल सपोर्ट हा एकनाथ शिंदे यांना गेल्या अडीच वर्षात मिळाला आणि इथून पुढेही तो मिळेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. सातारा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडं पालकमंत्रीपद गेल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन्ही पक्षांच्या अडचणी मात्र वाढणार आहेत. सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळेल अशी अपेक्षा shivendraraje bhosale यांनाही होती. त्याचबरोबर makarand patil यांचीही तशी अपेक्षा होती, परंतु ती अपेक्षा मात्र फोल ठरली. shivendraraje bhosale यांना लातूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे, तर makarand patil यांना बुलढाणा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे.
सातारा जिल्ह्यापासून बुलढाणा किंवा लातूर जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर हे दोन्ही जिल्हे तीनशे किलोमीटरपेक्षा जास्त भरतात. त्यामुळं एकंदरीत मंत्री म्हणून काम करताना shivendraraje bhosale असतील किंवा makarand patil असतील यांना तारेवरची कसरत करावी लागेल. त्याचबरोबर मतदारसंघामध्ये आणि एकंदरीत जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवताना या दोन्ही मंत्र्यांना किंवा त्याचबरोबर jaykumar gore यांनाही मोठा संघर्ष करावा लागू शकतो. अर्थातच सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण तयार होताना दिसतंय आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळवून देण्याचा चंग किंवा इरादा shivendraraje bhosale त्याचबरोबर jaykumar gore या दोन मंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे अर्थातच पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या रणनीतीवरती त्याचा थेट परिणाम होऊ शकतो. अर्थातच सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं वर्चस्व आहे आणि सहकाराच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं गेल्या पंचवीस वर्षामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये आपलं चांगलंच बस्तान बसवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विभाजन झाल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही दोन भागामध्ये वाटली गेलेली आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील असणारा राष्ट्रवादी आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीमध्ये उतरेल, परंतु तो जोश आणि तो उत्साह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सध्या तर दिसत नाही. कारण ज्या पद्धतीची राजकीय ताकद किंवा जो राजकीय प्रभाव गेल्या पंचवीस वर्षामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाहायला मिळाला तो प्रभाव हळूहळू कमी होताना दिसतोय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जागा भारतीय जनता पक्ष घेताना दिसतोय. परंतु दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांची शिवसेना सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये मजबूत होताना दिसते. सातारा जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पर्यंत शिवसेनेचा केवळ एक आमदार निवडून येत होता, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये शिवसेनेचे दोन आमदार सातारा जिल्ह्यामधून निवडून येत आहेत. त्यामुळं एक प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद ही दिवसेंदिवस वाढताना दिसते आणि एकनाथ शिंदे यांचं मूळ गाव किंवा मूळ जिल्हा हा सातारा जिल्हा असल्या जिल्हा असल्यामुळं सातारा जिल्ह्याकडं एकनाथ शिंदे यांचं विशेष लक्ष आहे. एकनाथ शिंदे यांचे सातारा जिल्ह्याकडं सातारा जिल्ह्यात दौरे सातत्याने वाढताना दिसत आहेत. आपल्या मूळ गावी दरे या गावी एकनाथ शिंदे सातत्याने येताना दिसतात. त्यामुळे एक प्रकारे सातारा जिल्ह्याच्या शासन आणि प्रशासनावरती आपल्या पक्षाचं वर्चस्व राहावं याच उद्देशानं खरं तर एकनाथ शिंदे यांनी सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्या पक्षाकडे घेतलेलं आहे. त्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री हा भारतीय जनता पक्षाचा होऊ शकतो अशा पद्धतीचा जो आशावाद भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात होता तो आशावाद खरं तर फोल ठरलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या खेळीने सातारा जिल्ह्यामध्ये भाजपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धक्का बसलेला आहे. आणि एकंदरीत सातारा सातारा जिल्ह्यातील राजकीय वर्चस्वाच्या लढाईत पहिली बाजी ही एकनाथ शिंदे यांनी जिंकलेली आहे. अर्थातच पालकमंत्री पदाच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेना मजबूत करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांचा जरूर असेल, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवणं एकनाथ शिंदे यांच्यासाठी तेवढं सोपं असणार नाही. कारण सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मातब्बर नेत्यांची फळी आहे आणि हे मातब्बर नेते कोणत्याही राजकीय पक्षात असोत त्यांचं स्वतःचं राजकारण आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये एक प्रकारे सेट आहे. त्यामुळं सध्या एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा सत्तेमध्ये आहे, परंतु मुख्यमंत्री पद मात्र भारतीय जनता पक्षाकडे आहे. त्यामुळं सातारा जिल्ह्यातील आणि विशेष करून विरोधी पक्षातील किंवा महाविकास आघाडीतील जे काही नेते मंडळी आहेत, जे काही पक्षांचे पदाधिकारी आहेत, त्यांचा ओढा हा महायुतीकडे आहे, परंतु तो भारतीय जनता पक्षाकडे जास्त आहे किंवा अजित पवार यांच्या पक्षाकडे जास्त आहे. त्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये जर भारत शिवसेना पक्ष वाढवायचा असेल तर एकनाथ शिंदे यांना मोठ्या नेत्यांना आपल्याकडं वळवावं लागेल. अर्थातच एकनाथ शिंदे यांच्या गळाला सातारा जिल्ह्यातील कोणता नेता लागणार हे पाहणं देखील उत्सुकतेचं आहे, कारण एकनाथ शिंदे यांनी आक्रमक पद्धतीनं रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे आणि चोवीस तारखेला त्यांचा कोल्हापूर दौरा होणार आहे. या कोल्हापूर दौऱ्यातून एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार एकनाथ शिंदे हे सुरू करणार आहेत. त्यामुळे एक प्रकारे उद्धव ठाकरे पेक्षा उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा आपलं नेतृत्व कसं वेगळं आहे हे दाखवण्याचा सतत प्रयत्न एकनाथ शिंदे यांना करावा लागणार आहे आणि शिवसेना आपण मजबूतीनं वाढवू शकतो हे त्यांना दाखवून द्यावं लागणार आहे. त्यासाठी त्यांना सत्तेचा पुरेपूर वापर करावा लागेल, कारण सध्या सत्तेमध्ये तीन मातब्बर पक्ष आहेत आणि तीन मातब्बर नेते या सरकारचा चेहरा आहेत. त्यामुळं सरकार जरी महायुतीचं असलं तरी सुद्धा आणि या सरकारला जो बहुमताचा आकडा मिळालेला आहे तो पाहता मंत्रिमंडळ विस्तार असो, पालकमंत्रीपदाचं वाटप असो आणि एकंदरीत सरकारच्या माध्यमातून घेतले जाणारे निर्णय असो, एकंदरीत सरकारची निर्णय प्रक्रिया पाहायला गेलं तर शह काटशहाचं राजकारण आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तीन पक्षामध्ये वर्चस्वाची लढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. अर्थातच विरोधकांना सातारा जिल्ह्यामध्ये जरी यश मिळालं नसलं तरी सुद्धा विरोधी पक्षांची ताकद, विशेष करून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद, त्या ताकदीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या निवडणुकात विधानसभेप्रमाणेच निकाल लागेल याची कोणतीही शाश्वती नाही, कारण सरकार स्थापन झाल्यानंतर ज्या पद्धतीनं हे सरकार निर्णय प्रक्रिया राबवते आणि ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांचं प्रमाण किंवा या योजनेच योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला ज्या पद्धतीनं अपात्र केल्या जात आहेत ते पाहता आणि एकंदरीत महागाई, बेरोजगारी हे प्रश्न जसेच्या तसे आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना अजूनही कर्जमाफी मिळालेली नाही. सरकार जरी आलं असलं तरी सुद्धा प्रश्नांचा आणि आव्हानांचा मोठा डोंगर या सरकार समोर आहे. त्यामुळं सरकारच्या विरोधात एक नाराजगीचं वातावरण आहे. अर्थातच सरकारकडून अपेक्षा देखील आहेत, परंतु जर ही नाराजगी अशीच वाढत गेली आणि तीन पक्षामधील राजकीय वर्चस्वाची लढाई जर अशीच वाढत गेली तर त्याचा फटका हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला बसू शकतो आणि पुन्हा एकदा कमबॅक करण्याची संधी ही महाविकास आघाडीला मिळू शकते. परंतु महाविकास आघाडीला लोकांमध्ये राहावं लागेल, लोकांशी आपला संपर्क सातत्याने ठेवावा लागेल. आपण लोकांच्या प्रश्नाशी प्रश्नांसाठी लढतोय हे दाखवावं लागेल, तरच महाविकास आघाडीला जनता स्वीकारेल. त्यामुळं जरी सध्या महायुतीचं सरकार सत्तेवरती असलं आणि महायुतीकडं प्रचंड असं बहुमत असलं तरी सुद्धा जो आत्मविश्वास महायुतीकडे पाहिजे किंवा महायुतीतील नेत्यांकडे पाहिजे तो आत्मविश्वास दिसत नाही. महायुतीतील नेते किंवा महायुतीतील तिन्ही पक्ष एकमेकांचे पाय खेचण्यामध्येच सध्या तरी मशगूल असल्याचं दिसत आहे. जनतेचे प्रश्न, जनतेच्या समस्या या जशाच्या तशा आहेत. प्रशासन केवळ नेत्यांचे दौरे आणि एकंदरीत राजकीय पक्षांचे कृती कार्यक्रम यांच्यामध्येच गुंतलेलं दिसतंय. सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्याकडं प्रशासन प्रशासनाचं सुद्धा दुर्लक्ष होताना दिसतंय. त्यामुळं अशा या चिंतेच्या वातावरणात विरोधी पक्षांना एक नामी संधी आहे, परंतु या संधीचा लाभ उठवण्यासाठी विरोधकांनी आप आपली संघटना ही मजबूत करावी लागेल आणि नेत्यांना म्हणजेच विरोधी पक्षाच्या म्हणजे महाविकास आघाडीतील जे नेते मंडळी आहेत, वरिष्ठ नेते मंडळी आहेत, त्या नेते मंडळींना आपापल्या पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाला ताकद द्यावी लागेल. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जर महाविकास आघाडीला चांगल्या पद्धतीने यश मिळालं तर महायुती सरकारच्या विरोधात एक जबरदस्त असं परसेप्शन तयार होऊ शकतं किंवा एक नाराजगीचं वातावरण त्यामुळे आणखीन तयार होऊ शकतं आणि पाच वर्ष या सरकारला सतत एक प्रकारे संघर्ष करावा लागू शकतो किंवा सरकार हे चिंताग्रस्त राहू शकतं. अर्थातच हे सरकार जरी बाहेरून प्रचंड बहुमताचं दिसलं असं दिसत असलं तरी सुद्धा या सरकारमध्ये आंतरविरोध मोठ्या प्रमाणात आहेत आणि हे सरकार आपापसातील लढाई आणि संघर्षामुळेच कमजोर होईल. कारण ज्या पद्धतीचं ज्या पद्धतीची राजकीय वर्चस्वाची लढाई ही देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तीन नेत्यांमध्ये आणि तीन या तीन नेत्यांच्या तीन पक्षांमध्ये पाहायला मिळते, ती बघायला गेलं तर महायुतीमध्ये सध्या सत्तेसाठी मोठा संघर्ष दिसतोय. कारण पालकमंत्री पदाचं वाटप असो किंवा पालकमंत्री पालकमंत्री मंत्र्यांना जिल्ह्याचं वाटप असो अथवा मंत्रिमंडळाचा विस्तार आणि मंत्रिमंडळाच्या विस्तारात मंत्रिपदाचं वाटप असो, दबक्या आवाजात महायुतीमध्ये नाराजीची चर्चा ही दिसते. अर्थातच भाजप हा शिस्त राखणारा पक्ष आहे, त्यामुळं ती नाराजगी उघड स्वरूपात व्यक्त होताना दिसत नाही. परंतु शिवसेना शिवसेनेत आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ती नाराजगी दिसून येते. त्यामुळं जरी प्रचंड बहुमताचं सरकार सत्तेवरती असलं तरी सुद्धा या सरकारला रुळायला आणि धावायला वेळ लागणार आहे. आणि सध्याच महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे डबघाईला आलेली आहे. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महा केंद्रामध्ये एनडीएचं आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेवरती जरी असलं तरी सुद्धा, म्हणजे डबल इंजिनचं सरकार सत्तेवरती असलं तरी सुद्धा लोकांच्या प्रश्नांकडं म्हणजेच आर्थिक प्रश्नांकडं किंवा आर्थिक प्रश्न सोडवण्यात हे सरकार पूर्णपणे कुचकामी ठरलेलं आहे. त्यामुळं आर्थिक सरकारचे आर्थिक धोरण ही पूर्णपणे अपयशी ठरलेली आहेत आणि या आर्थिक मुद्द्यावरतीच सरकार हे खरं तर बॅकफूटवरती येणार आहे. जर देवेंद्र फडणवीस यांनी वेळीच उपाययोजना केल्या आणि अवास्तव खर्च टाळला आणि एकंदरीत राज्यामधील भ्रष्टाचार कमी केला तर काही प्रमाणात जनतेचा असंतोष दूर होऊ शकतो. अन्यथा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस प्रमाणेच जर सरकार चालवलं तर त्याचा दुष्परिणाम हा भारतीय जनता पक्षाबरोबरच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुद्धा भोगावा लागू शकतो. त्यामुळं सध्या राज्याच्या तिजोरीवरती मोठं आर्थिक संकट आहे. आठ लाख कोटीपेक्षा महाराष्ट्रावरती कर्ज आहे आणि या कर्जाचं नियोजन करून महाराष्ट्र सरकारला दैनंदिन खर्च कसा भागवायचा, विकासावरती जास्तीत जास्त निधी कसा खर्च करायचा या दिशेनं व्यवस्थित प्लॅनिंग तयार करावं लागेल. म्हणजे या सरकारला राजकारणामध्ये जास्त न गुंतता विकास योजनांवरती किंवा विकासावरती भर देऊन आपली नीती निर्धारण करावं लागेल किंवा तशा पद्धतीनं निर्णय प्रक्रिया राबवावं लागेल. अन्यथा या तीन पक्षांमधील राजकीय संघर्ष सातत्याने वाढत जाईल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.